हाय, या वडापाव खायला. आम्ही गरम गरम मामाचे वडेपाव घेऊन आलोय, हाय की नाही ग?
या.
खा की.
नाही अगं, वडा हे खाल्ले ना मी.
अगं खा की, काय गरम गरम अशी काय करते? ए गाई ये.
असे 10-20 वाले खात नाही ग मी वडापाव.
समजते 100 वाला आहे.
आम्ही गरीब आहे बाई, खा दहावाला.
नाही मग समजायचं ना, खायचं ना.
आहे का नाही?
समजायचं नसतं ग मम्मी.
दिलाय की 10 वाला नाही का?
तू एवढी बळजबरी करते.
मंडळींना तुम्हाला जर वडापाव खायचा असला तर इंदिरानगर मामाचा वडापाव म्हणतात. छान आहे चवीला, नक्की टेस्ट घ्या तिथली.
मम्मी, तू बळजबरी करते म्हणून ना मावशी. बाकी काय नाही.
आराधना स्वीटच्या बाजूला, इंदिरानगर मेन चौक.
आणि मामाला पण सांगू तुमचं.
एक नंबर वडापाव आहे, चवीला भारी आहे, गरम गरम काढून देतात. पैसे गेले पण चीज झालं. काय म्हणायचं तुला?
फायनली तू रिंग झाली आई.
है ना? पैसे गेले पण
जिला जी जी होती मनात तिलाच आणले घरात.
घरात.
जी होती मनात तिला चालली दारात.
ती म्हणती, काय म्हणली घरात, ती म्हणती दारात.
मी दारात म्हणलं ग.
हम्म.
मम्मी घरात.
चला स्वयंपाक करायचा आहे मला पण.
तुझ्या नवऱ्याला उपास असेल ना?
हम्म.
त्याचा बड्डे.
कोणाचा? कोण आहे तो?
अण्णाचा पोरगा.
बोल की सकू काय दोन शब्द.
एक दोन.
आपला कार्यक्रम कसला भारी झाला आहे ना?
भारी झाला. ते व्हिडिओ मावशी तू सगळे केलेत का पण आता?
हम्म. सोडलेत की सगळे, काय सोडायचे अजून. आणि पळालेत पण चांगले.
काकूला बघ. व्हिडिओ गेलेले.
हम्म. आमच्या छकुलीला पुस्तकं घ्यायची होती. सकू कुठे आहेत ग ती पुस्तकं? कुठे?
मागं पुढे तिथे.
एवढंच जाड जाड पुस्तक,
ती म्हणते आम्ही पण वाचतो.
एवढे डेंजर पुस्तकं आहेत ना, बघूनच भ्या वाटतं. आणि ते कुठे भेटतात पुस्तक कमी ह्याच्यात?
ABC ABC.
कुठेशी?
ABC Chowk.
ABC चौक, तिथं स्वस्त दरामध्ये पुस्तकं मिळतात. नक्की जावा तिथं. काय दुकानचं नाव आहे का ते? का नाही तसं काय?
हाय की नाव, गायत्री म्हणून आहे.
गायत्री दुकानाचं नाव आहे, पण छान आहे तिथं पुस्तकं मिळतात आणि कमी किमतीत मिळतात.
बरं.
मेन म्हणजे कमी किमतीत आणि सगळ्या म्हणजे पहिली ते
एंडपर्यंत.
पूर्ण शिक्षणापर्यंत मिळतात. आणि तिथून पुढंच
तू का नाही घेतली तुला दहावीचं?
आता दहावीची द्यायची का?
हम्म.
SY शिक्षण झाले, परत जाऊ का दहावीमध्ये?
परत जाऊ का दहावी? तुझी इच्छा आहे का कॉलेजला बसायची दहावीला?
14वी.
हे बघ असं करते चिंगड्या. बोल कसं करते?
बघ बाय तूच आता.
नाही ना, चुकीचं आहे ना का अशा गोष्टी. अभ्यास नको काय नको. आता ही किती अभ्यास करते बघू ना आपण. एवढं पुस्तक कुठं आहे का? पुस्तक दाखव ना, जाऊ ना, एक दे ना जरा.
एक कशाला आता तिन्ही पण घे.
बघा ही पुस्तकं आता गो बाया कमीत कमी 5 किलोची आहेत. 5 किलोची. आता ही कवा पोरगी वाचायची आणि कवा लिहायची परमेश्वराला माहिती. दुर्गा आहे तुझं अभ्यास संग्रह 5 किलो तर 5 किलोच्या पुढं म्हणलं तरी चालेल, कमी नाही.
नाही मला
मंड्यामध्ये दुकान आहे ते.
तुमचा चहा कर जरा बघ.
मम्मी उद्या जायला जायचंय.
आज आमच्या घरी वाटाणा भात, गवारीची भाजी, खीर. पहिला शनिवार आहे ना श्रावण महिन्यातला. आहे का ना?
तू काय करते घरी स्वयंपाक आता?
आमच्याच घरचं सांगितलं मी आता. मी का तुझ्या घरचं सांगू? तुम्ही काय खाणार आहे मला काय माहिती. आमच्या घरी उपास आहे ग. आमच्या मिस्टरांनी सांगितलंय बाई, हे कर लापशी कर जोडगावची.
बोलू नका आम्हाला इकडंच.
हा नाही ना, श्रावणी नाही सोडत कुठं.
इकडं बोल. मग आम्हाला बोलू लापसी खायला.
श्रावणी उपास कुठं सोडायचे नाहीत, आहे का नाही हो? आपल्या आपल्या घरी सोडायचे.
आम्हाला बोलू शकते मावशी तू लापसी खायला.
हा तुम्ही येऊ शकता.
मावशी ते दे ना. ए ते दे ना.
जोडगावाची लापशी खाल्ली का तुम्ही कधी?
ए ते दे ना.
नक्की खावा, खाल्ली नसेल काय देऊ?
ते वाजवायचं ते.
गावाकडचं खाणं आहे ग लापशी. पहिल्या लग्नांमध्ये असायची.
लापसी वहिनीला भारी करते.
तुम्ही बबाली करता,
वहिनी वहिनी
वहिनी पण बबाली करता.
नाही, वहिनीच्या हातची लय टेस्टी आहे. मी होते वहिनीलाच करायला सांगते, मम्मीला बी नाही सांग.
बरोबर खा की ग.
खाल्ला की माझा एक
संपलं का?
खाऊन बसले मी.
लय आबाळ आलं, लय पाऊस आहे.
माझं पाक गेला.
असं करावं बघ. असं वाटतं ना का बरं मी असं केलं असेल.
मला काय मला वाटलं बाहेर जायसाठी म्हणते.
बघ बाई, तुझीच बहीण मावशी, आम्ही काय बोलू आता?
अवघड आहे लय.
जागे चहा कर पळ.
जा बाई गाय, असल्या पावसात तर वडापाव खाल्ला तर चहा पिण्याची इच्छा वाटते. धोधो पाऊस चालू आहे. नशीब आम्ही भिजलो नाही, घरात आलो आणि पाऊस चालू झाला.
नाही मावशी, नाही पाऊस.
घरात वाटत नाही, बाहेर गेलो.
अच्छा.
पत्र्याच्या घरात असलं ना आवाज येतो, स्लॅबच्या घरावर नाही आवाज येत.
रिंग.
कुठे गेलता रे तू?
यायला.
फोन का बंद आहे तुझा?
फोन का बंद आहे तुझा?
स्विच आहे मग माझा फोन बंद नाही.
का पण स्विच ऑफ का झाला?
स्विच ऑफ झाला. मित्रा कॉलेजून आलं, चार्जिंग कुठं लावलं?
हे बघ.
आणि गाडी घेऊन कुठे गेलता तू?
खायला गेलो तर मला सिद्धीच पशी.
चालू आहे तिथं ब्लॉक.
मावशी, रंग बदलत असेल की आता? काय झालं?
मावशीचा.
वाट लागली एवढ्या माझ्या ह्या ब्लॉक.
माझ्या
काय झालं मम्मी?
मावशी तुझा रंग.
चुकीच्याच इथे आणले का मी असं वाटायला लागले आहे ना.
काय झालं?
मावशी तू येड्यांच्या घरात आणलंय.
मावशी तुझा रंग बदल.
याचा रंग नाही बदलत का लाईटीचा? हा, बघू. बार काय मावशी आहे, जरा मोठं घ्यायचं होतं अजून हायटीने.
ए मावशीच नाही आपले.
अरे लय मोठं आहे ते.
अजून होते का मोठं?
आम्ही बसलोय ना मग तसं.
कुठे आहे रंग बदलायचा?
कसं मावशी ह्यांना पुढे न्यावं, ब्लॉग मध्ये घ्यावं, अवघड आहे का नाही?
सरक सरक.
तोडशील ते.
त्यांचे तर अख्ख्या ब्लॉक मध्ये काय म्हणले
आणि खालचं काय आहे खालचं तो?
कलरचं.
काय म्हणली?
पप्पाला?
ब्राईट हे आहे का?
पेनचं ग. काय सांगते मावशी, अवघड आहे इथं.
काय कोण बोलते सांगूच शकत नाही. हे बघा आमचा हिरो
नाही का मावशी, तुला झिरो म्हणायचंय का?
मला भूक लागली आता.
11वीला आहे. तुझ्या कॉलेजचं नाव काय आहे?
चाटे. चपली वाटे.
चाटे.
अगं त्यांच्या कॉलेजला.
चाटे. चाटे त्याचं कॉलेजचं नाव आहे. कुठं आलं ते?
धनकोडी.
धनकवडीमध्ये.
तळजाई.
तळजाई धनकवडी. छान आहे, मस्त आहे कॉलेज त्याचं. आम्ही जाऊन आलो.
ए जा.
कुठं?
शाप.
आज पेपर होता मम्मी कॉलेजमध्ये.
मग
एक 50चा होता आणि एक 25चा होता. मी काय केलं असेल विचार कर की.
काय
मला काहीच येत नव्हतं, काय म्हणजे काहीच येत नव्हतं.
काय कर?
मग मला पहिल्याच बेंचवर बसवलं आणि ती बाई बसली मागं पुस्तक वाचत.
मग तो ओपन बुक टेस्ट.
मी काढला खिशात मोबाईल होता आणि ते गुगलला फोटो टाकले पेपराचे आणि सगळे उत्तर बघून लिहिले.
पण तुझ्यात कॅमेरा आहे.
अरे वा वा वा.
आणि वर्गात कोणालाच येत नव्हतं, काहीच येत नव्हतं कोणाला. मी सगळ्यांना उत्तर सांगितले.
ऐक ना, तू तुझ्या तोंडाने कबूल झाला जर चुकून जर हे कॅसेट जर कुठं बाहेर गेलं.
तुझ्याच कॉलेज पर्यंत जर कुणी ऐकलं.
मग एकाकडनं 50 रुपये घेतले मी.
अरे वा वा वा.
कशाला उतर.
उत्तर सांगितल्याचे. म्हणलं मला नेट संपलं सगळं, 50 रुपये दे. दिले.
बघ बिझनेस मम्मी पोरग करतोय साईड बाय साईड.
पोरा पोरींला
बघा मंडळींनो, कसं आहे कॉलेज आमचं.
पोरा पोरींना सगळ्यांना कोणालाच येत नव्हतं, मीच सांगितलं फक्त.
त्या सगळ्यांना उत्तर 50 रुपयाला एक उत्तर देतोय. तुम्हाला जर काय पाहिजे असेल उत्तर तर सांगा, तो सांगतोय.
मावशीला अवघड का?
50 रुपयाला एक उत्तर.
कलर नाही बदलत का?
जा चहा कर.
कोण?
कशाला? तिला नाही प्यायचं.
जा म्हण ना सरळ.
कुठं जाऊ?
म्हणा आम्हाला.
तुला वेळ नाही.
काय काय टाकावं भातात ग?
मसाले भातात.
काय आणलं तुळशी बाग मम्मी मला?
हात पुसायला कपडा.
तू टावेल पुसतो ना आता.
काय आणलं सांग ना मला.
नाक पुसायला टावेल छोटे.
हा.
ते चांगलं बाबा, काय नाही.
यांना कपडे.